तीन दुचाकी जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. सांगलीत काँग्रेस भवन शेजारच्या बिल्डिंग पार्किंगमधील घटना. सांगलीत काही दिवसापूर्वी कॉलेज कॉर्नर परिसरात इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक झाल्याची घटना ताजी असताना सांगलीतील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमधील इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक झाली, तर त्याच्या शेजारीच लावलेल्या इतर दोन्ही मोटरसायकल जळून खाक झाल्या. अचानक लागलेल्या या आगीमुळे तिन्ही मोटरसायकलचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सांगलीतील काँग्रेस भवनजवळ असणाऱ्या जिमखाना समोरील वि. स. खांडेकर वाचनालयाच्या बिल्डिंगमधील पार्किंगमध्ये सदर आगीची घटना घडली. याबाबत अग्निशमन विभागाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. अचानक लागलेल्या आगीमुळे एकच धावपळ उडाली. अग्निशमन विभागाच्या जवानांनी आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला.